मसाजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा द्यावी यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे आंदोलन करण्यात आलं. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेला सुमारे वीस ते पंचवीस दिवस उलटून गेले तरी देखील अद्यापर्यंत सर्व संशयित आरोपी हे सापडलेले नाहीत. या घटनेचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला असून सीआयडीला देखील संपूर्ण आरोपींना शोधण्यामध्ये अद्यापही यश आलेलं नाहीये. सदर प्रकरणामधील मुख्य संशयित वाल्मिक कराड हा देखील स्वतःहून सीआयडीला शरण आलाय. लवकरात लवकर या संशयित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत आंदोलन करण्यात आलं आहे.
मस्साजोग येथील आमचे समाज समाज बांधव आदरणीय सरपंच संतोष भैया देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, या हत्येमागे आरोपी वाल्मिक कराड याच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली आणि याच्या मास्टर माइंडने हा खून झालेला आहे. या खुनातील आरोपी अद्यापही फरार आहेत, अजूनही शासन यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहे. आणि वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्याच्यावर आत्तापर्यंत तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. तो लवकरात लवकर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या घटनेमध्ये वाल्मिक कराडला सह आरोपी केलं गेलं पाहिजे अशी आमची सकल मराठा समाजाची मागणी आहे. आणि त्या व्यतिरिक्त परत जोपर्यंत या ही केस फास्ट फास्टॅग कोर्टमध्ये चालत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील. आणि या या घटनेचा जोपर्यंत निकाल लागत नाही कोर्टामध्ये तोपर्यंत धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात जरी घेतला आहे तरी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री यांना करण्यात येऊ नये अशी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.